नमस्कार मंडळी, मनोरंजनाच्या जगतावर आपली छाप सोडणाऱ्या दिग्गज कलाकाराच्या अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्व हळहळलंय. चला जाणून घेऊयात कोण आहे ते दिग्गज कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेडिओ जगतातील किंग म्हणून ओळखले जाणारे दिग्गज ameen sayani यांचं वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी निधन झालेलं आहे. त्यांच्या निधनामुळे देशभरातील त्यांच्या श्रोत्यांकडून शोक व्यक्त केला जात आहे. रेडिओवरील बिनाका गीतमालांच्या उद्घोषकाला रेडिओचे श्रोते अजूनही विसरलेले नाहीत. ते अतिशय उत्साही आणि सुरेल पद्धतीने भाई और बहिणो म्हणायचे. अखेर त्यांनी या जगाचा निरोप घेतला. एकवीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी मुंबईत त्यांचा जन्म झालेला. प्रसिद्ध रेडिओ वादक निवेदक ameen sayani यांनी वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांचा मुलगा राजील सयानी यांनी वडिलांच्या मृत्यूची बातमी चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ रेडिओ किंग ameen sayani यांना भावपूर्ण श्रद्धांजली.